नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
आदरणीय विरुपाक्ष महाराज आणि मंचावरील सर्व मान्यवर, आज आमचे छोटे बंधू शंकरराव मुगावे यांना वीरशैव पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. त्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या पत्नी सुषमा यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, माझ्या पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. वास्तविक खरं म्हणजे मी असं माझी इच्छा होती की लवकरात लवकर महाराजांचं आपल्याला मार्गदर्शनपर आशीर्वाद मिळावेत आणि शंकररावचे अनुभव ऐकावेत अशी इच्छा होती, म्हणून मी भाषण करणार नाही असं बोललो होतो, पण मला आग्रहानं बोलण्यात आलं. असो, शंकररावाबद्दल काय बोलावं, शंकर हा माझा लहाना भाऊ आहे, लहानाचा मोठा होताना पाहिलेला आहे. शिवराज माझा क्लासमेट आहे. आम्ही दोघं एकत्र त्यांच्याच घरात लहानाचे मोठे झालेलो आहोत. लहान त्यांच्याच घरातून खेळत खेळत झालो आहोत, मोठे झालो आहोत. आणि शंकरला लहानाचा मोठं होताना पाहिलेला आहे. लहानपणापासूनच शंकर अतिशय बेधडक आणि डॅशिंग अशी पर्सनॅलिटी होती. सुरुवातीपासूनच बेधडकपणे वागण्याचा, सगळ्यांना सहकार्य करण्याचा लहानपणापासूनच त्यांचं गुण आहे. या गुणाला वृद्धिंगत करत करत त्यांनी आज आपल्याला माहीत आहे की यांनी शतकवीर 100 वेळा रक्तदान शिबिर, रक्तदान आयोजित केलेलं आहे. मी कित्येक वेळेस त्यांच्या पुण्याच्या रक्तदान शिबिराला सुद्धा मी हजर राहिलेलो आहे. खूप त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये हजर झालेलो आहे. कारण जेव्हा केव्हा मी तिथं असायचं, 5 वर्ष मी पुण्यामध्ये नोकरी केलेली आहे, त्यावेळेसही त्यांच्या कार्यक्रमामध्ये हजर राहायचं. आणि आता सेवानिवृत्त झाल्यावर सुद्धा जेव्हा केव्हा पुण्याला जातो तेव्हा तेव्हा कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमामध्ये मला शंकरराव घेऊनच जातात. आणि असं खूप कार्यक्रम करतो, कधी तो घरी बसत नाही. ही माझी म्हणजे कायमची धारणा आहे. मला कधीतरी शनिवार रविवार आराम करत जा, नाही म्हणे, नाही आराम नाही करायचं मला, कधी आराम करत नाही. किंवा त्यांचे मिसेस सुद्धा त्यांना अतिशय 100% सहकार्य, त्या दोघंही फिरत असतात, दोघंही त्यांना या सेवेमध्ये वाहून घेतलेलं आहे.
ही त्यांची जी सेवाभाव आहे ही अतिशय दोघांची चांगली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी, त्याच वृत्तीनं त्यांनी संस्कार केलेले आहेत, तसेच मुलं आहेत, अतिशय सहकार्य आहे. खूप चांगलं कुटुंब त्यांचं तयार झालेलं आहे. मला खरं म्हणजे अभिमान आहे. रक्तदान तर त्यांनी केलेलंच आहे, पण त्यांची जी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन सहकार्य करण्याची भावना फार चांगली आहे. मला एक प्रसंग आठवते, आमचे एक मित्र होते पुण्यामध्ये, गोखले इन्स्टिट्यूटमध्ये त्यांना काढण्यात आलं नोकरीवरून आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर त्या डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. तर मी सहज शंकररावला बोललो किंवा आमचा एक मित्र आहे म्हणे, त्याच्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल केला, आपल्याला काय करता येईल? अरे मला कमिशनर ओळखीचे म्हणे, पोलीस कमिशनर ओळखीचे, जाऊ म्हणे त्यांच्याकडे. त्या PSIला लगेच ते कोण इन्स्पेक्टर आहे त्याला सांगेल म्हणे. आणि आम्ही खरंच गेलो. गेल्याबरोबर एका मिनिटामध्ये फोन केला आणि तो कुठला प्रकार आहे तो सगळा प्रकार लगेच थांबवण्यात आला आणि कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, तो लगेच खारिज केला गेला. असं एका मिनिटात नुसतं आरोग्य क्षेत्रातच नव्हे, पोलीस असेल, रेव्हेन्यू असेल, कुठलाही असो, कोविडच्या काळामध्ये जर मी बघितलंय खूप काही त्यांनी काम केलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्याचे आपले आयुक्त, विभागीय आयुक्त दीपक म्हैसेकर हे आपल्या नांदेडचे आहेत. ते आयुक्त असताना हे तिथं स्पेशल ड्युटीवर होते. नुसतं ससून रुग्णालय नव्हे तर 5 जिल्हे म्हणजे पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि नगर हे 5 जिल्हे त्या जिल्ह्याचं काम यांनी केलेलं आहे कोविडच्या काळामध्ये. आणि स्पेशल त्यांचे म्हणजे एक स्पेशल ऑफिसर म्हणून त्यांना म्हैसेकर साहेबांनी नियुक्त केलं होतं. अशा तऱ्हेचं खूप काही कामं करणारा मी खरं म्हणजे बघितलं. खरं म्हणजे मला खूप अभिमान आहे की माझा एक लहाना भाऊ खूप मोठं कार्य करतोय आणि अजून त्यांचं कार्य थांबलेलं नाहीये. यांच्याच सल्ल्यानं आम्ही एक किसान सेवा फाउंडेशन इथं आम्ही एक संस्था स्थापन केली आहे शेतकऱ्यांच्या सेवेसाठी. त्यांनी असं, दादा तुम्ही कृषी विभागातून सेवानिवृत्त होतात म्हणे की आपण लगेच शेतकऱ्याबद्दल काहीतरी करू, म्हणजे हा काम करतो आरोग्य खात्यात आणि शेतकऱ्याबद्दल काहीतरी करू म्हणून मला बघून करतोय आणि मला त्या संस्थेवर घेतलं त्यांनी. मी आज उपाध्यक्ष आहे त्या संस्थेचा आणि आज आम्ही ते कार्यक्रम करतोय, शेतकऱ्याबद्दलचे कार्यक्रम करतोय. पुण्यामध्ये रसवंती जे चालवलं जाते तर त्याच्यामध्ये लाकडी जे घाणे आहेत, लाकडी घाणे देण्याचा कार्यक्रम आमच्यातून. आता आपण पाहतो ऊस जेव्हा आपण रस घेतो रसवंतीला जाऊन, तर ते कसं लोखंडाचं आणि स्टीलचं असते, त्याच्यामध्ये कदाचित लोखंडाचे कण आपल्या शरीरात जाऊ शकतात.
म्हणून लाकडी घाणे आम्ही तयार करून शंकररावांनी ते वाटप केले गोरगरीब लोकांना. अशा तऱ्हेचे अनेक जे हाती मिळते ते कार्यक्रम करतात. त्यामुळं यांचा काही वैद्यकीय क्षेत्रातच फार मोठा वारसा आहे असं नाही, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही बोला त्यांचं तिथं कुठं ना कुठं त्यांची ओळख आहे, कुठं ना कुठं संपर्क आहे. एवढा मुखेडमधून जाऊन पुण्यामध्ये एवढं मोठं वर्चस्व गाजवतं त्याबद्दल मला खरं म्हणजे खूप अभिमान आहे. त्याबद्दल खरंच आज हे पुरस्कार दिला गेला अतिशय योग्य व्यक्तीला आणि त्या पुरस्कार प्राप्त व्यक्तीलाच आपण इथं दिलेला आहे आणि ते समर्पक आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे खूप उशीर झाला आहे, सगळ्यांना प्रसादांची घाई झालेली, उपवासाची वेळ आहे, मला खूप काही बोलता येते, माझं बोललं तर तेवढं मला आनंदच आहे, परंतु मी इथंच थांबतो आणि सर्वांचे इथं पुन्हा आभार मानतो. ओम शांती.